नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर गेल्या आठवड्यामध्ये आम्ही शेगावला गेलेलो. ती चाळीस बायकांचा ग्रुप होता. मी भाग एक तुम्हाला व्हिडिओ करमणुकीचा दाखवलेला आहे. तर आज मी भाग दोन दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.
सोंडेवरी गणेश बाळ, हत्तीच्या सोंडेवरी गणेश बाळ, हत्तीच्या सोंडेवरी गणेश बाळ. तुटली साखळी ग पडला वेडा, तुटली साखळी ग पडला वेडा, तुटली साखळी ग पडला वेडा, तुटली साखळी ग पडला वेडा. गौराई म्हणती ग साकळ्या घडवा, गौराई म्हणती ग साकळ्या घडवा, गौराई म्हणती ग साकळ्या घडवा, गौराई म्हणती ग साकळ्या घडवा. साकळ्यासाठी ग गेल्यात वंचला, साकळ्यासाठी गेल्यात वंचला, साकळ्यासाठी ग गेल्यात वंचला, साकळ्यासाठी गेल्यात वंचला. माणसाचा बैल हलत डुलत, माणसाचा बैल हलत हलत डुलत. सोन्याची कारली ग अंतीला झेलत, सोन्याची कारली ग हलत झेलत, सोन्याची कारली ग अंतीला झेलत, सोन्याची कारली ग हलत झेलत. ऋण जुन ऋण जुन वाजती पैंजण, वाजती पैंजण, ऋण जुन ऋण जुन वाजती पैंजण, ऋण ऋण वाजती पैंजण. सबीनाला आली माझी गंगा गवळण, माझी गंगा गवळण, सबीनाला आली माझी गंगा गवळण. कल्लोळाचं पाणी, गौरी कल्लोळाचं पाणी, पाणी कशानं लाल पिवळ, पाणी कशानं लाल पिवळ, पाणी कशानं लाल पिवळ, पाणी कशानं लाल पिवळ. गौरीनं धुतलं हळदी कुंकू, गौरीनं धुतलं हळदी कुंकू, गौरीनं धुतलं हळदी कुंकू, गौरीनं धुतलं हळदी कुंकू. ऋण जुन ऋण जुन वाजती पैंजण, ऋण जुन ऋण जुन वाजती पैंजण, ऋण जुन ऋण जुन वाजती पैंजण, ऋण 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 वाजती पैंजण. सबीनाला आली माझी गंगा गवळण, आली माझी गंगा गवळण.
गौरी कल्लोळाचं पाणी,
गौरी कल्लोळाचं पाणी,
गौरी कल्लोळाचं पाणी,
गौरी कल्लोळाचं पाणी.
पाणी कशाला लाल निळा,
पाणी कशाला लाल निळं,
पाणी कशाला लाल निळा,
पाणी कशाला लाल निळं.
गौरीनं धुतला काजळना, गौरीनं धुतला काजळीना, वाजती पैंजणा,
वाजती पैंजण.
सबीनाला आली माझी गंगा गवळण,
सबीनाला आली माझी गंगा गवळण.
गौरी कल्लोळाचं पाणी,
गौरी कल्लोळाचं पाणी.
पाणी कशाला काळ पिवळा,
पाणी कशाला काळ पिवळ,
पाणी कशाला काळ पिवळा,
पाणी कशाला काळ पिवळ.
गौरीनं गौरीनं धुतला चटाईना,
गौरीनं धुतला चटाईना.
गौरी कल्लोळाचं पाणी,
गौरी कल्लोळाचं पाणी,
गौरी कल्लोळाचं पाणी.
गौरीला उशीर झाला.
आणि दूध,
आणि दूध, दुधा पिवळी साडी, दुधा पिवळी साडी, एक गवरी बाई, एक गवरी बाई,
एवढं जीवन जाई,
एवढं जीवन जाई,
एवढं जीवन जाई,
एवढं जीवन जाई.
शंकर भोळा
शंकर भोळा राजभोळा
शंकर भोळा राजभोळा
शंकर भोळा
नगराला लागल्या निशाणी कापुराच्या वाती,
कापुराच्या वाती,
नगराला लागल्या निशाणी कापुराच्या वाती.
कापुराच्या वाती.
गौरायाली पाहुणी गा खेळू साऱ्या राती,
गौरायाली पाहुणी गा खेळू साऱ्या राती,
गौरायाली पाहुणी गा खेळू साऱ्या राती.
गौरायाली पाहुणी गा खेळू साऱ्या राती.
मुकुटबाई दादा बैल घेऊन घाटाला,
मुकुटबाई दादा बैल घेऊन घाटाला,
मुकुटबाई दादा बैल
उठून माळी दादा बैल धुवून राटाला, बैल धुवून राटाला, पाणी जाऊ दे पाटाला, बैल धुवून राटाला, पाणी जाऊ दे पाटाला,
बैल धुवून राटाला, पाणी जाऊ दे पाटाला,
बैल धुवून राटाला, पाणी जाऊ दे पाटाला,
बैल धुवून कशाला,
एवढं पाणी कशाला,
एवढं पाणी कशाला,
एवढं पाणी कशाला,
नारळीच्या मनाला,
नारळीच्या मनाला,
नारळीच्या मनाला,
नारळीच्या मनाला,
एवढे नारळ कशाला,
एवढे नारळ कशाला,
एवढे नारळ कशाला,
एवढे नारळ कशाला, पूजेला ग गौराईच्या ओशाला,
गणपतीच्या गणपतीच्या पूजेला ग गौराईच्या ओशाला,
गणपतीच्या पूजेला ग गौराईच्या ओशाला,
गौराईचा वंसा फुलाने
दरवळला, गौराईचा वंसा फुलाने दरवळला,
गौराईचा वंसा फुलाने दरवळला,
गौराईचा वंसा फुलाने दरवळला,
फुलाने दरवळला गौराने
दरवळला, फुलाने दरवळला गौराने दरवळला,
फुलाने दरवळला गौराने प्रेमळा,
फुलाने दरवळला गौराने दरवळला,
उठून माळी दादा बैल धुवून राटाला,
उठून माळी दादा बैल धुवून राटाला,
बैल धुवून राटाला, पाणी जाऊ पाटाला,
बैल धुवून राटाला, पाणी जाऊ दे पाटाला,
हे पाणी कशाला,
हे पाणी कशाला,
हे पाणी कशाला,
हे पाणी कशाला,
खारकीच्या मनाला,
खारकीच्या मनाला,
खारकीच्या मनाला,
खारकीच्या मनाला,
एवढ्या खारका कशाला,
एवढ्या खारका कशाला,
एवढ्या खारका कशाला,
एवढ्या खारका कशाला,
गणपतीच्या पूजेला बाई गौराईच्या ओशाला,
गणपतीच्या पूजेला ग गौराईच्या ओशाला,
गणपतीच्या पूजेला ग गौराईच्या ओशाला,
गणपतीच्या पूजेला ग गौराईच्या ओशाला,
गौराईचा वंसा फुलाने दरवळला,
गौराईचा वंसा फुलाने दरवळला,
गौराईचा वंसा फुलाने दरवळला,
गौराईचा वंसा फुलाने दरवळला,
फुलाने दरवळला बाई फुलाने प्रेमळा,
फुलाने दरवळला गौराने प्रेमळा,
फुलाने दरवळला गौराने प्रेमळा,
फुलाने दरवळला गौराने दरवळला.
हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
हा?
होय.
लांब नाही आम्ही.
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय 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 राम.
जय
दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा. झपका झाड झपका झाड झपका दोघी
झपका ग सभेला दोघी
दूधू पायरी
दूधू पायरी
दूधू पायरी
दूधू पायरी
त्यात मी वायरी ग सबला दोघी
त्यात मी वायरी ग सभेला दोघी
त्यात मी वायरी ग सबला दोघी
त्यात मी वायरी ग सभेला.
झाड झपका झाड झाड झपका
झाड झपका
दूधू कळशी
दूध कळशी
दूधू कळशी
दूध कळशी
त्यात मी आळशी ग सबला दोघी. गौराई बसून माझी आली ग माझी आली
माझी आली ग माझी आली.
बापाने ती केली बापाने ती केली लेक उपाशी माझी आली ग
पाशी माझी आली ग माझी आली
गौराई बसून माझी आली ग
माझी आली बसून माझी आली ग माझी आली.
गौराई बसून माझी आली ग माझी आली.
गौराई बसून माझी आली ग माझी आली.
बापाने बापाने ती केली लेक उपाशी माझी आली ग माझी आली.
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 नाही मी उपाशी आलो नाही मी उपाशी आलो घरी जेवणी माझ्या आलो ग माझ्या आलो.
गाडी बसून माझी आलो ग माझी आलो.
घरी जवळ नंदी वैन डवळ नंदी वैन गौराई बसून माझी आली ग माझी आली.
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 आईनं ती केली आईनं ती केली लेक उपाशी माझी आली ग माझी आली.
लेक उपाशी माझी आली ग माझी आली.
लेक उपाशी माझी आली ग माझी आली.
लेक उपाशी गौरी जीवन माझी आलो ग माझी आलो. गौराई बसून माझी आली ग माझी आली.
गौराई बसून माझी आली ग माझी आली.
गौराई बसून माझी आली ग माझी आली.
बंधून ती केली बंधून ती केली बहिणा उपाशी माझी आली ग माझी आली.
बहिणा माझी उपाशी आली ग माझी आली.
बहिणा उपाशी माझी आली ग माझी आली.
बहिणा उपाशी माझी आली ग माझी आली.
नाही मी उपाशी आलो, नाही मी उपाशी आलो, घरी जेवून माझ्या आलो ग माझ्या आलो.
घरी जेवून माझ्या आलो ग माझ्या, घरी जेवून माझ्या आलो ग माझ्या आलो.
डवळ्यानांची बहिणा, डवळ्यानांची बहिणा, गौराई माझी आली ग माझी आली.
माझी आली.
बहिणांची केली, बहिणांची केली, बहिणा उपाशी माझी आली ग माझी आली.
बहिणा उपाशी माझी आली ग माझी आली.
नाच गौरी नाच ग,
आवा नाही चालत. हा चालत.
पैसे देतो पाच ग, माझे गौरी नाच ग.
नाच ग कुमार, नाच ग
नाचुनी दमलो बाई ग दमलो बाई. नाचुनी दमलो बाई ग दमलो बाई.
माझ्या
केळई खाली बाई ग खाली बाई.
खाली बाई ग खाली बाई.
झाड काय म्हणताय?
झालं नाही ग झालं नाही. खेळ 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 खेळ.
गौरवा.
विचारा की विचारा की त्यासनी काय विचारायचं.
आली गौराई पावली,
आली गौराई पावनी,
आली गौराई पावली,
आली गौराई पावनी,
आली सांजच्या वेळेला,
आली सांजेच्या वेळेला,
आली सांजच्या वेळेला,
आली सांजेच्या वेळेला,
सांजच्या वेळेला ग समजिती बाळाला,
सांजेच्या वेळेला ग समजती बाळाला,
सांजच्या वेळेला ग समजिती बाळाला,
सांजेच्या वेळेला ग समजती बाळाला.
बाळा कुठे रे जायचं,
बाळा कुठं रे जायचं,
बाळा कुठे रे जायचं,
बाळा कुठं रे जायचं,
जाईन मामाच्या गावाला,
जाईन मामाच्या गावाला,
जाईन मामाच्या गावाला.
आली आणि कोणीकडे चालली? कोल्हापुरात कुठं आली?
कोल्हापुरात स्टेशनवर.
गौराई, एक प्रश्न आहे, तो विचारायचा आहे.
हा विचार.
घराचं घर पण नाहीये, घरात पोरग सरळ नाहीये, सून काम करत नाहीये, रात सगळा गेलं काम धंदा करून, आता पण मला भांडीच घासायला लागते. गौराई, काय करायचं सांग, तोडगा तरी सांग.
झाडा इकडे.
आणि काय करायला पाहिजे?
अंगणी तापत दूध,
अंगणी तापत दूध,
अंगणी तापत दूध,
दुधा पिवळी शाई,
दुधा पिवळी शाई,
दुधा पिवळी शाई,
दुधा पिवळी शाई,
ए ग गौरी बाई,
ए ग गौरी बाई,
ए ग गौरी बाई,
ए ग गौरी बाई,
एवढं जीवन जाई,
एवढं जीवन जाई,
एवढं जीवन जाई,
एवढं जीवन जाई.
आता काय ज्योतीच माय ग, दारी शंकर हाय ग.
आता काय जीव माय ग, दारी शंकर हाय ग.
आता काय ज्योतीच माय ग, दारी शंकर हाय ग.
आता काय जेवतोय माय ग, दारी शंकर हाय ग.
शंकर सोळा राजमोळा नगर मोठा हाय ग.
शंकर सोळा राजा वळा नगर सोडून जाय ग.
शंकर सोळा राजा मुळा नगर मोठा हाय ग.
शंकर सोळा राजा वळा नगर सोडून जाय ग.
नगराला लागल्या निशाणी ग कापुराच्या वाती.
लागल्या लागल्या निशाणी ग कापुराच्या वाती.
नगराला लागल्या निशाणी ग कापुराच्या वाती.
कापुराच्या वाती.
गौरायाली पाहुणी ग खेळू साऱ्या राती. दिवा जळो दिवटी कापूर जळो वाती. गौरायाली पाहुणी ग खेळू साऱ्या राती.
आपण रेल्वे स्टेशनवर आल्यावर घ्यायला तर शूटिंग दिसलं पाहिजे रेल्वे स्टेशनवर आले. आता आम्ही शेगाव रेल्वे स्टेशनवरती पोचलेलो आहे. आता सर्वजण उड्डाणपुलावरून खाली येत आहेत. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आता पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला शेगावचा दाखवणार आहे.